मोठी स्वप्न बघितली तरच जीवनाला दिशा मिळेल, त्यामुळे मनामध्ये सकारात्मक विचार ठेवा, प्रयत्नातील सातत्यामुळे तुमचं जीवन यशस्वी होईल, असं प्रतिपादन डॉक्टर कौस्तुभ औरंगाबादकर यांनी केलं. Kolhapur आतील न्यू एज्युकेशन सोसायटीचा 103वा वर्धापन दिन संस्थेच्या पेटाळा क्रीडांगणावर झाला, त्याप्रसंगी ते बोलत होते. Kolhapur आतील दी न्यू एज्युकेशन सोसायटीचा 103वा वर्धापन दिन संस्थेच्या क्रीडांगणावर झाला. यावेळी डॉक्टर कौस्तुभ औरंगाबादकर, नियामक मंडळाचे सल्लागार विनोद कुमार लोहिया, नितीन वाडीकर, पुण्याच्या ऊर्जा केंद्राच्या प्रमुख डॉक्टर प्रज्ञा दीक्षित, मुंबईच्या प्रोसेस संशोधन व्यवस्थापन एम्प्लॉयड मटेरियल्स विभागाच्या डॉक्टर सावित्री नातू, मुंबईचे उद्योजक रामावतार गोयंका यांची प्रमुख उपस्थिती होती. सकारात्मक विचार आणि प्रयत्नातील सातत्य यामुळे मोठी स्वप्नही साकार होत असल्याचं डॉक्टर औरंगाबादकर यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांनी उपजत बुद्धिमत्ता विकसित करण्यासाठी प्रयत्न करावेत, गुरुजनांना कधी विसरू नये, असं डॉक्टर प्रज्ञा दीक्षित म्हणाल्या. तर आयुष्याच्या परीक्षेत अनेक अनुभव खूप शिकवून जातात, त्या अनुभवाच्या जोरावर भविष्यातील वाटचाल सुकर करण्याचा प्रयत्न प्रत्येक विद्यार्थ्यानं करावा, असं डॉक्टर सावित्री नातू म्हणाल्या. यावेळी 10वी 12वी परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या खेळाडूंसह सेवानिवृत्त शिक्षक कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. संस्थेचे उपाध्यक्ष नितीन वाडीकर यांनी संस्थेच्या वाटचालीचा आढावा घेतला. यावेळी प्राचार्य प्रभाकर हेरवाडे, नियामक मंडळाचे अध्यक्ष निर्मल लोहिया, रवींद्र गोयंका, प्रशांत लोहिया, अरुण संघवी, कुशल सामाणी, सागर बगाडे, डॉक्टर स्नेहा फडणीस, वर्षा देशपांडे, महेश सूर्यवंशी उपस्थित होते. यावेळी सम लोहिया हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आम्ही शिवबांचे 250 हा 15 मिनिटांचा नृत्याविष्कार सादर केला. कला शिक्षक आणि नृत्य दिग्दर्शक सागर बगाडे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या नृत्याविष्कारानं उपस्थितांची मनं जिंकली.